नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
धडे सांगतायत, त्याने कुस्तीचे चांगले मल्ल होते, कदाचित माझ्यासोबतही झाले होते.
वा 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 वा, मानावं लागेल खरोखर लाला पैलवान यांच्या संगतीने त्यांच्या लोक झालेले आहे.
अहो, ते ज्ञानेश्वरी त्यांची कॉमेडी तर ऐका.
अरे बाप, निकाल.
अहो, की कॉमेडी ऐका, त्यांची कॉमेडी कशी आहे. अहो, दुरून पैलवान येणार आहेत मोठे अजून.
दसरण फिरण्याचा हाताला इजा होऊ देऊ नका. ए, ए, बोला, मध्ये घे, मध्ये घे. आपण जर तुम्ही कशासाठी हो, मध्ये घ्या ना सर. हो, मधामध घे रे. काका, काका, मध्ये घ्या कुस्ती, बाहेर जाऊ नका. त्याच्या कडेला गेलेली कुस्ती मध्ये घ्या आणि त्याचा डाव द्या. बरोबर. हो, इकडे द्या. हो हो, माय बाप, आता घ्या. हो.
गेटवरची मंडळी जरा शांतता राखा. शांतता राखली तरच कुस्त्या होतील, अन्यथा कुस्त्या होणार नाही तुमच्या. प्रत्येकाची कुस्ती जोडली जाईल, जरा वेळ शांतता राखा.
स्पीकरवाल्यांनी माईकच्या समोर आपला स्पीकर करू नका. कुणाजवळ स्पीकर? आणि हे वाजंत्री अतिशय सुंदर प्रकारे वाजवते आणि खरोखर कौतुक करावं या साऊंड सिस्टीम वाल्यांचं. मी त्यांचं पण खरोखर या आखाड्यातर्फे आणि नंदाळा गावातर्फे अभिनंदन करतो. खरोखर त्यांचा साऊंड सिस्टीम मला इतर कुठल्याही कॉमेंट्रीच्या ठिकाणी थोडं अशी साऊंड सिस्टीम बघायला मिळाली नाही. कौतुक आहे आज खरोखर. मला तुमचं नाव माहित नाही सर, नाही तर नक्कीच तुमचं नाव मी इथं पुकारलं असतं. साऊंड सिस्टीम अतिशय सुंदर आहे.
धन्यवाद आहे. पोलीस प्रशासनाला अतिशय शिस्तबद्धता.
अच्छा, आता मला तुमचं नाव माहित झालं, शुभांगी साऊंड सिस्टीम सितानेवाले. शानदार अशी तुमची साऊंड सिस्टीम. खरोखर मी कौतुकास्पद तुमचं सगळ्या ग्रामस्थांतर्फे अभिनंदन करतो. गौतम सर, शानदार अशी साऊंड सिस्टीम तुमची. ओ निकाल, शबास. पंच कमिटी सावध राहा. कुस्ती डेंजर झोन.
वा, आता अतिशय खट्ट आणि काटा कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे.
शांतता राखा मंडळी. हॅलो हॅलो, पब्लिकने आरोया देऊ नका. पंचांचा निर्णय येतो. पंचांनी सांगितलं त्याच्या पुढे तुम्ही बोलू नका मित्रांनो. हे लक्षात घ्या.
गौतमी बदलेचा फळ नाही आहो.
शिट्ट्या मारायचा
शिट्ट्या मारायला इथं.
अहो, शिट्ट्या मारायचा.